किरीट सोमय्या यानं अंजनगावातल्या रोहिंगे प्रकरणावर जे मागं ते केलं की बाबा ट्विटर, तेव्हापासून वातावरण पूजन टाईट झाली. तर आज किरीट सोमय्या हे अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन आले म्हणते बाबा काहीतरी एफ आय आरचं मॅटर आहे. या माणसानं अंजनगावातलं वातावरण एकदमच खतरनाक टाईट करून ठेवलं. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते आणि किरीट सोमय्या याची झालेली अंजनगावातली एंट्री प्रशासनाच्या बाबतीत की नाही भल्ली मोठी डोकेदुखी ठरत आहे. कारण किरीट सोमय्या जर एखाद्या प्रकरणात उतरला की नाही त्याचा पुराचा पुरा उकीर काढते. आज किरीट सोमय्या यानं अंजनगावात भेट दिली आणि त्या ठिकाणच्या पोलीस अधिकाऱ्यासोबत चर्चा करून या संपूर्ण प्रकरणाबद्दल त्यांनी आता अधिकृत माहिती दिली आहे. विशेष म्हणजे हे संपूर्ण प्रकरण ते आतमध्ये पोलिसासोबत बोलून केलं आणि प्रसार माध्यमासोबत चर्चा बी केली.
ऐसे बेनामी व्यक्तियों के भी जन्म प्रमाण पत्र निकले. मुख्यमंत्री जी ने मुझे आश्वस्त किया है कि महाराष्ट्र में ये जो दो लाख तेईस हजार एप्लीकेशन आई है, सेवेंटी नाइन थाउजेंड को स्टे दिया गया है. एक लाख तेईस हजार जो एप्लीकेशन दिए गए उन सबकी वापस जांच होगी. इसमें जो भी दोषी जाए दोषी पाए जाएंगे उन सब पे कार्रवाई होगी. मालेगांव तहसीलदार कार्यालय के तहसीलदार, नायब तहसीलदार और चार कर्मचारी को सस्पेंड किया गया है. मेरी मांग है अंजनगांव सुर्जी के तहसीलदार और उनके सहयोगी के ऊपर भी कार्रवाई हो.
कलेक्टर ने इसके ऊपर जांच रखी थी.
पत्र, फर्जी डॉक्युमेंट, बेनामी लोकांचे अर्ज इथल्या तहसीलदार कार्यालयाने चौदाशे चौऱ्याऐंशी पैकी शून्य अर्ज फेटाळले, पाचशे पंच्याऐंशी ना सर्टिफिकेट दिले आणि नऊशे ना देण्याची प्रक्रिया पूर्ण केली. या संबंधी शंभर पुरावे मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्द केले, माझी तक्रार दिली आहे. मला आशा आहे की याच्यावर एफ आय आर गुन्हा दाखल होणार. ज्या शंभर लोकांनी जे बांगलादेशी आहे, मी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहेत, इथला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे, इथला हिंदूंकडे आहे, हे बाहेरून आलेले आहेत कारण त्यांच्या सोबत डॉक्युमेंटच नाहीये. आणि असे फर्जी, एक उदाहरण देतो, एका उर्दू शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट टी सी जोडलाय, ज्याचं टी सी जोडलंय ना ते केव्हा देण्यात आलं, तारीख केव्हाची, दोन हजार तेवीस. हम्म त्याचं वय किती माहित आहे, एकोणीसशे बत्तीस मध्ये जन्म झाला.
एकोणीसशे अडतीस मध्ये शाळेत प्रवेश घेतला, एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शाळा सोडली. त्या व्यक्तीचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलं. मला हिंदुस्थानाची कुठली अशी शाळा की ज्याच्याकडे एकोणीसशे चाळीस चे रेकॉर्ड आहे, अडतीस चे रेकॉर्ड आहे, फर्जी लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आलं आहे. शेकडो फर्जी टी सी देण्यात आलेले आहे, कॉम्प्युटर प्रिंटआउट देण्यात आले आहे. फक्त आधार कार्डाच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे, या शंभर जे पुरावे दिले आहेत त्या शंभर लोकांवर ताबडतोब एफ आय आर दर्ज करावा. आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्व्हॉल्व आहेत, काही एजंट इन्व्हॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्व्हॉल्व आहेत. कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे, म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदारकडे कधी आलीच नाही, ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही, त्यांनी अर्जही केला नाही, त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला. या सगळ्यांवर कारवाई होणार, राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार आणि या सगळ्यांना बांगलादेश परत पाठवले जाणार. हे शंभर पुरावे मी दिले आहेत, पण सगळे चौदाशे चौऱ्याऐंशी अर्ज तपासावे अशी माझी मागणी आहे.
सर, या प्रकरणात अ, समिती नेमली होती चौकशी, त्याचा अहवाल प्राप्त झाला का?
सर, हिंदी हिंदी.
मी मुख्यमंत्र्यांशी काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे. कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. तो किरीट सोमय्या शंभर प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते? आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे. आणि असा प्रकार जो एकदम खुल्लेआम देशद्रोह, तर कलेक्टर भले गोड बोलता बोलत असणार पण त्याला पण दाब द्यावं लागणार. त्याचा कमिटीने काय केलं आतापर्यंत? काही केलेलं नाही.
समितीचे अध्यक्ष साहेब एच डी साहेब होते ना?
जे कोणी असेल त्यांनी जाब द्यावा लागणार.
सर, प्रकरण हे अचलपूर ते अंज- अमरावती किंवा जिल्ह्यात कुठे कुठे असू शकतं आपले?
महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले. दोन हजार चोवीस पासून तहसीलदारनी या कामाची सुरुवात केली. हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा.
दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्रासाठी, त्यातनं नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे. जर जन्म प्रमाणपत्र जुनं नसेल तर सगळ्या हिंदू समाजांचे पण नसले पाहिजे, परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले. हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले, दिले गेले, त्यांना बावन्न हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात आहे. विदर्भात अकोला, यवतमाळ, अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये, पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले. मी मुख्यमंत्रीकडे मागणी केली आहे की ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यात फॉरेन्सिक ऑडिट करावं.